इयत्ता सहावी मराठी विषयातील पहिली कविता बलसागर भारत होवो या कवितेवरील जे शब्दार्थ आहे ते शब्दार्थ आपण पाहूया. म्हणजे कठीण शब्दाचा जो अर्थ आहे तर ते आपण परिचित करून घेऊया. बालमित्रांनो, या ठिकाणी बलसागर, बलसागर म्हणजे अफाट सामर्थ्यवान, प्रचंड शक्तिमान. विश्वात या शब्दाचा अर्थ आहे साऱ्या जगात किंवा संपूर्ण जगात. कंकण हातात घालायचे आभूषण आणि या ठिकाणी अर्थ घेतलेला आहे प्रतिज्ञा करण्याचे कडे. करी म्हणजे हातात. जनसेवे लोकांची सेवा करण्यासाठी. पुढे बघा, दिदले, दिदले या शब्दाचा अर्थ आहे दिले. राष्ट्रार्थ देशासाठी. सिद्ध तयार. सर्वस्व अवघे जीवन किंवा संपूर्ण जीवन. अर्पिन, अर्पिन या शब्दाचा अर्थ आहे समर्पित करेन किंवा अर्पण करीन. तिमिर काळोख किंवा अंधार. बंधू देशबांधव. सहाय्याला मदतीला. ऐक्याचा एकतेचा. दिव्य तेजस्वी. पताका झेंडा ध्वज निशाण. दाऊ म्हणजे दाखवू. निजपदा स्वातंत्र्य किंवा पूर्वीची स्वतःची शान. लाहो म्हणजे मिळो. शर्त पराकाष्ठा. संपादू म्हणजेच मिळवू. पुरुषार्थ पराक्रम. व्यर्थ फुकट. भाग्यसूर्य भाग्याचे तेज. माय म्हणजे आई किंवा मातृभूमी. थोर महान. बालमित्रांनो, या पद्धतीने प्रत्येक शब्द अतिशय काळजीपूर्वक वाचा, लिहून घ्या आणि निश्चितपणे ते कायमस्वरूपी लक्षात ठेवण्यासाठी पुन्हा पुन्हा वाचण्याचा प्रयत्न करा. आतापर्यंत तुम्ही जर करता माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आप-, तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा. आणि व्हिडिओ तुम्ही अतिशय काळजीपूर्वक पाहिल्यामुळं मनपूर्वक मी तुमचा आभार मानतो. Thank you.